नमस्कार, मी वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त. अ, आजचा दिवस खरंच अ, माझ्यासाठी अ, गौरवाचा आहे, अभिमानाचा आहे आणि समाधानाचा आहे, कारण की दिवसाची सुरुवात एवढ्या चांगल्या कामाने मी कधीच केली नव्हती. अ, तर माणुसकी फाउंडेशन, अ, जगात म, काही अ, नष्ट होत चाललंय किंवा लोप पावत चाललंय तर ती म्हणजे माणुसकी. परंतु आज इथं इतकं आशादायक चित्र आहे की माणुसकी जिवंत आहे हे सांगणारं आज इथं उपक्रम अ, सुरू होत आहे. तो तीन दिवसासाठी चालला चालणार आहे. तो उपक्रम Robin Hood foundation, Robin Hood army, माणुसकी फाउंडेशनच्या रॉबिनहुड आर्मीकडनं सुरू असणार आहे. माणुसकीची भिंत जिथं आपण आपल्याला नको असलेल्या वस्तू ठेवून जातो आणि ज्याला आवश्यकता आहे ते घेऊन जातात. पण ह्यांचं असं एक वैशिष्ट्य आहे की अ, दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अ, सदर काम ते करतायत. आज अ, पूर परिस्थिती होती आणि अ, दिवाळी साजरी होईल की नाही अशी परिस्थिती होती. आपण दिवाळी कशी साजरी करणार जर लोक दुःखात आहेत अशी परिस्थिती होती. आपण चांगले नवीन कपडे घालणार, चांगले कपडे घालणार, दिवाळी साजरी करणार, गरिबांचं काय? तर खरोखर त्या गरिबांचा विचार करून आज अ, ह्या उपक्रमाला जास्त प्रतिसाद भेटेल बाकीच्या वर्षांपेक्षा, कारण की अ, दिवाळी साजरी करायची, मुलांना कपडे कुठून आणायचे? नक्कीच एखादी गरीब बाई अशी म्हणेल की आपण ह्या माणुसकीच्या भिंतीच्या तिथं जावं, तिथं आपल्या मुलांसाठी आपण दिवाळीसाठी कपडे अ, घ्यावेत. तर असा अ, समाजातल्या अगदी अ, खालच्या स्तराच्या गरीब लोकांचा विचार करून चालवलेला हा उपक्रम आहे. अशा उपक्रमाला मला उद्घाटक म्हणून बोलवणे हेच माझ्यासाठी अ, खूप मोठी गौरवाची बाब आहे. आणि सोलापूरकर, मी सोलापूरकर आहे स्वतः, आणि सोलापूरकरांनी चालू केलेल्या ह्या उपक्रमाचं मला खरोखर खूप अभिमान वाटतो. हा या उपक्रमात सोलापूरकरांनी एवढा प्रचंड प्रतिसाद द्यावा, मोठा प्रतिसाद द्यावा, हीच मी सोलापूरकरांना विनंती करते. आपल्या घरात जेवढं काही आपल्याला जुनं आहे असं वाटतंय आणि आपलं कुणीच वापरू शकत नाही असं वाटतंय, त्या सगळ्यांनी उदंड प्रतिसाद देऊन रॉबिनहुड आर्मीच्या माणुसकीच्या भिंत, जो सात रस्ता इथं त्यांचा उपक्रम चालू आहे, भरघोस प्रमाणात आपला प्रतिसाद अपेक्षित आहे. मी तुम्हाला आव्हान करत आहे. मीही स्वतः ह्या आव्हानाला अ, मान देऊन माझंही काही साहित्य आणलेलं आहे. अ, तीन दिवस माझ्याकडे आहेत. माझ्या घरात आणि अ, काही साहित्य आहे जे मला द्यायचं आहे अ, ह्यांच्या उपक्रमासाठी, तेही मी देणार आहे. तर सगळ्यांना हेच आव्हान करेल की आपल्या घरातलं आपल्याला नको असलेलं परंतु चांगल्या दर्जेचं असं जे गरीब अ, लोक वापरू शकतात, ते मग कपडे असू दे, बूट असू दे, शालेय साहित्य असू दे किंवा इतर काहीही असू दे, अ, ते ह्या उपक्रमात आपण द्यायचं आहे, जेणेकरून गरजू लोक ते घेऊन जातील आणि त्यांची दिवाळी साजरी करतील. पूरग्रस्तांच्या अ, अ, जखमेवर आपल्याला कुठंतरी मलम लावायचा आहे, तर आपण एवढं निश्चित करू शकाल, सोलापूरकर हे निश्चित करतील. परत एकदा माणुसकीच्या अ, फाउंडेशनसाठी, अ, माणुसकी फाउंडेशन रॉबिनहुड आर्मीसाठी मी त्रिवार वंदन.